Hi, welcome to Trident Avalon. आपण आता सध्या आहोत Trident ॲव्हॅलॉनमध्ये. Trident ॲव्हॅलॉन हा प्रोजेक्ट जो आहे तो कात्रपमध्ये आहे. कात्रपमधील मेन लोकेशनला आहे. बदलापूर अंबरनाथ हायवेला आपला हा प्रोजेक्ट आहे. बदलापूर स्टेशनपासून फक्त तुम्हाला 3 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे आणि पनवेल हायवेपासून फक्त 2 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. तर हा कमर्शियल रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे. इथे माझ्या डाव्या हाताला तुम्ही बघताय एलिव्हेटरचं काम चालू आहे. इथे काम आहे. इथे तुम्हाला काम होत आहे. ते माझ्या उजव्या हाताला तुम्हाला बी आणि सी विंगचं काम चालू आहे. त्या सुद्धा 12-12 माळ्याच्या बिल्डिंग आहेत. मध्ये पूर्ण आपण अम्युनिटीज देतो आणि प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता सेल्स ऑफिसमध्ये. त्यामध्ये तुम्हाला आपण अम्युनिटीज देतोय. अम्युनिटीजमध्ये तुम्हाला क्लब हाऊस असणार आहे, जिम असणार आहे, प्लस इंडोर्स गेम असतील. त्यानंतर तुम्हाला पार्किंग देतोय आपण यामध्ये. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK तिन्ही टाईप्स अवेलेबल आहेत. 1 BHKचा स्टार्टिंग एरिया तुम्हाला 745चा आहे. Then 2 BHK तुम्हाला इथे 1020चा एरिया आहे. 3 BHK तुम्हाला 1350चा एरिया आहे. प्लस या प्रोजेक्टमध्ये आपण तुम्हाला 24 hours water supply देतोय. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही प्रोजेक्टला व्हिजिट करा.
Audio Jungle.